मी भूषण जाधव. ह्या वर्षी मी ती एफ-कॉन नावाची पावडर यूज केली. मटेरियल देताना मी युरिया आणि DAP एकरी एकरी 2 बॅगा दिलेल्या. 2 बॅगा देताना आणि ती एफ-कॉन नावाची पावडर दिली. एफ-कॉन नावाची पावडर मी DAP युरियामध्ये 5 किलो टाकली होती एकरी. तर तिचा हा रिझल्ट भेटलो आम्हाला. ते अशी फारशी एकदम चांगली आहे, प्लॉट बी एकदम छान बसलेला आहे. पुढच्या पूर्ण शिवारमध्ये माझी कपाशी एकदम छानशी वाटते आणि कोरडं वावर आहे. कोरडं वावराच्या मानानं प्लॉट एकदम एकच नंबर बसलेला आहे. आजूबाजूचे शेतकरी खूपच हे म्हणजे विचार करताय, तू कपाशी अशी इतकी छान कसं काय ठेवली. एफ-कॉन नावाची पावडर यूज केली तर ते पावडरमध्ये इतका बदल वाटतोय मला, फार भारी प्लॉट वाटतोय तो एकदम. इथं एफ-कॉन वापरलेली नव्हती. ही पवार ॲग्रो कंपनीची एफ-कॉन पावडर जी आहे ही खूपच छान आहे आणि इथं यूज केलेली आहे पवार ॲग्रो कंपनीची एफ-कॉन पावडर. मला हा प्लॉट इथे एकदम भारी दिसतोय. जिथं यूज केलेली नव्हती तो समोरचा प्लॉट तसा दिसतोय. इथं शेतकऱ्यांनी बी वापरून अनुभव घेतला पाहिजे. आम्ही एफ-कॉन पावडर मटेरियलमध्ये टाकलेली होती, त्याचा परिणाम असे झालेले आहेत. पूर्ण मटेरियल इथं धरून ठेवलेलं आहे पावडरनी.